मित्रांनो, नोकरीची संधी या चॅनलमध्ये मी अभिषेक आपलं सहर्ष स्वागत करत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण GMC सोलापूर गट ड भरती 2025 याविषयी माहिती पाहणार आहोत. तर याच्यामध्ये बघा, दोन महाविद्यालय होते. त्याच्यामधील पहिलं जे महाविद्यालय होतं ते छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालय होतं. तर याच्यामध्ये 153 पदासाठी जाहिरात आलेली होती आणि दुसरं जे महाविद्यालय होतं ते डॉक्टर वैशंपायन स्मृती शासकीय वैद्यकीय महाविद्यालय सोलापूर, याच्यामध्ये एकूण 20 पदे होती. या दोन महाविद्यालयाच्या जाहिराती प्रसिद्ध झालेल्या होत्या. तर याच्यामध्ये जी छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालय याच्यामध्ये जी डेट आहे फॉर्म भरण्याची ती संपलेली आहे. तर आता जी वैशंपायन स्मृती शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आहे त्याची डेट आहे ती वाढलेली आहे आणि ती 5 डिसेंबर करण्यात आलेली आहे. तर काल 20 तारीख ही या महाविद्यालयाची फॉर्म भरण्याची शेवटची तारीख होती, परंतु याची 5 तारखेपर्यंत डेट वाढलेली आहे. तर बघूया आपण या वैशंपायन स्मृती शासकीय वैद्यकीय महाविद्यालयामध्ये कालपर्यंत किती अर्ज आलेले होते, म्हणजेच 20 तारखेपर्यंत किती अर्ज आलेले होते, आपण याच्याविषयी माहिती पाहूया. तर बघा, या ठिकाणी आपण स्क्रीनवरती बघू शकता की डॉक्टर या वैशंपायन महाविद्यालयामध्ये जवळजवळ 5302 हा रजिस्ट्रेशनचा नंबर हा कालचा होता आणि काल 10:30 वाजता रजिस्ट्रेशन केलेले होतं आणि आता याची डेट वाढून आणखी 15 दिवस मिळालेले आहे. त्यामुळे याच्यामध्ये अर्जाची संख्या ही खूप वाढण्याची शक्यता आहे आणि मागच्या महाविद्यालयापेक्षा या महाविद्यालयामध्ये जे पर सीट कॉम्पिटिशन आहे ते खूप जास्त प्रमाणामध्ये आहे. आता कालचा जर विचार करायचा झाला तर याच्यामध्ये अर्जाची संख्या तुम्ही बघू शकता 5302, 5302 ही अर्जाची संख्या आहे आणि याच्यासाठी जे जागा होत्या ते फक्त आणि फक्त 20 होत्या. आता 20 जागांचा जर विचार करायचा झाल्यास 5000 या ठिकाणी अर्ज क्रमांक बघा 5302 आहे, 5302 आणि याच्यामध्ये जागा फक्त 20 होत्या. त्यामुळे या ठिकाणी पर सीट कॉम्पिटिशन बघू शकता 265, म्हणजे खूप मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी पर सीट कॉम्पिटिशन सध्या तरी आहे. परंतु आणखी विचार करायचा झाल्यास याच्यामध्ये 5 डिसेंबरपर्यंत डेट वाढलेली आहे फॉर्म भरण्याची, त्यामुळे याच्यामध्ये आणखी फॉर्म विद्यार्थी भरू शकतात आणि हा आकडा जवळजवळ आता 15 दिवसामध्ये कमीत कमी 3000 ते 5000च्या दरम्यान ॲप्लिकेशन फॉर्म वाढू शकतात. त्यामुळे हा आकडा आहे ते 8000 ते 10,000च्या आसपास जाऊ शकतो. तर विद्यार्थी मित्रांनो, याच्यामध्ये ॲप्लिकेशन हे 5302 आलेले आहेत आणि आपण मागच्या व्हिडिओमध्ये छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालय याच्यामध्ये अर्ज किती आलेले आहे ते आपण सांगितले आहे. त्याचा कॉम्पिटिशन रेशो काय आहे तो पण आपण सांगितलेला आहे. तर तो व्हिडिओ बघण्यासाठी आपण चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबत आपला हा चॅनल आपल्या जास्तीत जास्त मित्रापर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांना अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट भेटत राहतील. सोबत इतर स्पर्धा परीक्षेविषयी आणि GMC महाविद्यालयांच्या विषयी जर आपल्या मनामध्ये काही प्रश्न असल्यास, काही परीक्षेविषयी शंका असल्यास आपण आपल्या कमेंट बॉक्समध्ये तशी कमेंट करू शकता. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.